तर विद्यार्थी मित्रांनो, कर्जरोखेधारकांना पाठवली जाणारी पत्र त्याचे नमुने आपण पाहत होतो. त्यामध्ये आजच्या या तासात आपण शेवटचं पत्र पाहणार आहोत. कर्जरोखेधारकांना त्यांचं मुद्दल किंवा मुदत संपल्यानंतर कर्जरोख्याची परतफेड करण्याबाबत. कर्जरोखेधारकांना पाठवली जाणारी पत्र, त्यामध्ये शेवटचं पत्र आज आपण पाहणार आहोत. कर्जरोख्याची परतफेड. प्रसंग बरेच असतात, पण काही महत्वाची पत्र आपणाला या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. कर्जरोख्याच्या परतफेडीची मुदत संपत असल्यास कंपनी चिटणीस कर कर्जरोखेधारकास कर्जरोख्याच्या परतफेडीचे पत्र पाठवून कळवितो. परतफेडीबाबतचे दोन पत्र असतात, त्यापैकी आपणाला सिलेबसला एक पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी सध्या जे आपण पाहत आहोत ते परतफेड केलं जाणारं पत्र नव्हे, तर परतफेडीची सूचना देणारं पत्र आहे. म्हणजे परतफेड पूर्वीची सूचना आहे ही. म्हणजे या ठिकाणी कंपनी काय करत आहे, त्याला एक प्रकारे वॉर्न करत आहे, त्याला माहिती त्याच्याकडून मागून घेत आहे बँक खात्याची, आणि त्याला सांगत आहे की बा येणाऱ्या महिन्याभरामध्ये जो काही कालावधी संपणार आहे तो संपला की तुम्हाला तुमची रक्कम मिळेल. ही झाली पूर्व सूचना एक प्रकारे. तर परतफेडीची सूचना आहे ऍक्च्युअल मध्ये, म्हणजे मुदत संपलेली नाही, मुदत संपणार आहे, तर ती सूचना या ठिकाणी दिली जात आहे. या प्रकारचं हे पत्र आहे. कर्जरोख्याच्या परतफेडीसाठी कंपनीला कर्जरोखे परतफेड राखीव निधी निर्माण करावा लागतो. या राखीव निधीमधून कर्जरोख्याची परतफेड केली जाते. कंपनी कर्जरोख्याची विक्री केल्यानंतर त्या कर्जरोखे परतफेडीच्या बाबतीत त्याचा एक राखीव निधी तयार करते आणि शक्यतो बहुतांश रक्कम त्या निधीमधून कंपनीकडून वापरण्यात येते परतफेडीसाठी. यावरही आपली चर्चा झालेली आहे की ऐनवेळी कंपनीला रक्कम जमा करणं अवघड जातं, यासाठी शासनानेच नियम केलेला आहे, कायदाच तयार झालेला आहे की कर्जरोखे विकले असतील तर त्याचा निधी सुद्धा तयार करून दरवर्षी काही ठराविक रक्कम त्या निधीमध्ये ट्रान्सफर करणे बंधनकारक असेल.
या पत्रासोबत कर्जरोखेधारकास विहित नमुन्यातील परतफेडीचा अर्ज पाठविण्यात येतो. सदर अर्ज भरून या अर्जासोबत कर्जरोखे प्रमाणपत्र कंपनीकडे परतफेडीसाठी पाठविण्याची विनंती करण्यात येते. बा परिवर्तनाच्या वेळेस मी उल्लेख केला होता की परिवर्तन असो की परतफेड असो, पूर्व सूचना जाते, अगोदर सूचना जाते आणि त्यासोबत एक अर्ज पाठवला जातो यांना, कर्जरोखे परतफेड अर्ज. म्हणजे या पत्रासोबत आपणाला शेवटी आपला विश्वासूचा सेक्शन झाल्यानंतर सोबत मध्ये दाखवायचा आहे कर्जरोखे परतफेड अर्ज. म्हणजे आता इथे कर्जरोखे परतफेड अर्ज जो ब्लँक अर्ज आहे तो या पत्रासोबत पाठवला जात आहे आणि कर्जरोखेधारकानं ते व्यवस्थितरित्या भरून कंपनीला परत पाठवायचा आहे. त्याला दिली जाते मुदत की या तारखेच्या आत पाठवा, जेणेकरून अपडेटेड माहिती, सध्याची जी माहिती आहे कर्जरोखेधारकाची ती मिळेल. त्याचा काही बदललेला पत्ता असेल, कोणत्या खात्यावर रक्कम ट्रान्सफर करायची, तो अकाउंट नंबर बदललेला असेल, नवीन असेल, जे काही असेल ते अपडेटेड माहिती सगळी व्यवस्थितरित्या तो भरेल आणि मग त्यासोबत त्याला कर्जरोखे दाखला जो की बाद होणार आहे, एक्सपायर होणार आहे, तो त्याच्याकडून मागवण्यात येतो. त्याला विनंती करण्यात येते की अर्जासोबत तो कर्जरोखे प्रमाणपत्रही जोडून कंपनीला परत पाठवा. अर्ज प्राप्त झाल्यानंतर चिटणीस अर्जातील माहिती व कर्जरोख्यातील तपशील बरोबर असल्याची खात्री करतो आणि मग त्यानंतर कर्जरोखे परतफेडीचे पत्र पाठवितो. ज्यावेळेस याला खात्री पडते की सगळं काही व्यवस्थित आहे, त्यानंतर मग मुदत संपल्यानं म्हणजे त्यानंतर काय करतो तो, मुदत संपल्यानंतर परतफेड करून टाकतो. परतफेड ॲक्च्युअल मध्ये म्हणजे त्यानंतर केली जाते सगळी ही बाब कंपनीकडे या महत्वाच्या बाबी आल्यानंतर. म्हणजे या पत्रामध्ये टेबल किंवा रकाने आपणाला नाही आहे, दोन तीन छोट्या छोट्या पॅराग्राफ मध्ये आपणाला ही माहिती या ठिकाणी तयार करायची आहे पत्राची. चला सुरुवात करा. मध्यभागी ऑलरेडी नाव, पत्ता, अगदी महोदय पर्यंतचा कन्सेप्ट तुमचा लिहून झालेला असेल. उदाहरणासाठी या ठिकाणी मी नाव, पत्ता, सी I N number दिलेला आहे, या प्रकारचा तो असेल. त्यानंतर फोन सेक्शन डाव्या बाजूला मार्जिनच्या अलीकडे फोन, मार्जिनवर कोलन, समोर क्रमांक, फॅक्स, मार्जिनवर कोलन आणि संदर्भ क्रमांक, मार्जिनवर कोलन आणि एक पर्टिक्युलर संदर्भ क्रमांक घ्या, वीस एकवीस करा शेवटी. त्यानंतर वेब सेक्शन या प्रकारचा असेल, ऑलरेडी लिहिलेला असेल. दिनांक आजची लिहू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर हे तीन सेक्शन तुमचे तयार झाले असतील.
हे मार्जिन. आता संदर्भानंतर एक ओळ सोडा, मार्जिनला टच करून समोरच्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता तेही ऑलरेडी तुम्ही लिहिलेलं असेल असं ग्राह्य धरत आहे. मी माझ्या पद्धतीनं एक नाव पत्ता या ठिकाणी उदाहरणासाठी दिलेला आहे. त्यानंतर जिथं तुमचं शहर, नाव पत्त्याचं शहर संपलं असेल त्याखाली एक ओळ सोडा आणि मार्जिन पासून थोडीशी जागा सोडून लिहा विषय, कोलन द्या किंवा डॅश करा आणि लिहा कर्ज रोख्याच्या परतफेडीबाबत, कर्ज रोख्याच्या परतफेडीबाबत. एक ओळ सोडा, मार्जिनला टच करून लिहा महोदय, कॉमा द्या, पॅराग्राफ चेंज करा. पहिली ओळ, आपणास कळविण्यात येते की नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये वाटप केलेले, आता हे कशा आल्या तारखा हे सगळं एक पॅराग्राफ कंप्लीट होऊ द्या, मग आपण चर्चा करू. नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये वाटप केलेले दहा टक्के दराचे, चला ओळ लिहिली असेल नाही लिहिली तरी पुढच्या शीट मध्ये ती येणार आहे. नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये वाटप केलेले दहा टक्के दराचे एक लाख अपरिवर्तनीय कर्जरोखे, एक लाख अपरिवर्तनीय कर्जरोखे वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी परतफेडीस पात्र ठरत आहेत. वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी परतफेडीस पात्र ठरत आहेत. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या, आता दोन तीन तारखा या ठिकाणी आहेत, त्या कशा आल्या, जसं मी म्हटलं की एवढा पॅराग्राफ झाल्यानंतर आपण चर्चा करू. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत ठराव क्रमांक सतराशे साठ नुसार नमूद केलेले कर्जरोखे नमूद केलेले कर्जरोखे कंपनीच्या परतफेड राखीव निधीचा उपयोग करून कंपनीच्या परतफेड राखीव निधीचा उपयोग करून परतफेड करण्यात येतील.
झालं सर.
अच्छा ठीक आहे, आता लक्ष द्या काय कन्सेप्ट आहे. या तारखा ज्या दोन तीन आलेल्या आहेत, वर्ष काही ठिकाणी वेगळं आहे, कसं आलं आणि काय एक्झॅक्टली त्यामागचा तर्क आहे. तर आपणास कळविण्यात येते की नोव्हेंबर दोन हजार पंधरा म्हणजे आता या ठिकाणी हे जे कर्जरोखे परतफेड केले जात आहेत हे कधी वाटप केले होते त्याची तारीख आणि वर्ष किंवा महिना आणि वर्ष तुम्हाला काढता येईल. मग ते कसं केलेलं आहे, मग लक्षात घ्या, जसं मी म्हटलं पत्राच्या सुरुवातीला एक महिनाभर अगोदर सूचना जात असते. म्हणजे आपण असं ग्राह्य धरायचं की बावीस ऑक्टोबरला आपण पत्र लिहित आहोत, याचा अर्थ नोव्हेंबर मध्ये वीस बावीस पंचवीस नोव्हेंबरच्या आसपास त्याचा कर्ज रोख्याचा कालावधी संपणार आहे. त्यामुळे तर आपण काय करत आहोत, एक महिना अगोदर त्याला सूचना पाठवत आहोत. म्हणजे याचा अर्थ नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये याच्या कर्जरोख्याची मुदत संपणार आहे. मग याचा अर्थ असा झाला की हे कर्जरोखे जेवढ्या वर्षासाठी इश्यू करण्यात आले होते तेवढे वर्ष आपण बॅक गेलो तर त्या त्याच महिन्यामध्ये आपणाला त्या ठिकाणी त्या पद्धतीनं परत म्हणजे वाटप केलेली तारीख किंवा महिना दाखवता येईल. नोव्हेंबर वीस या पद्धतीनं आपण काय केलं, एक पाच वर्ष बॅक आलो, नोव्हेंबर दोन हजार पंधरा. आता तिथं काही कंपल्सरी नाही की तुम्ही पाच वर्षच मागे यावे, तुम्ही तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष असं या पद्धतीनं मागे येऊ शकता. तीन ते पाच वर्षाच्या अगोदरची एक वर्ष आणि महिना घ्यायचा तुम्ही, ठीक आहे. वर्ष तर बॅक घेतलं, महिना मात्र तुम्हाला पुढचा घ्यायचा आहे. ज्या ज्या महिन्यामध्ये तुम्ही पत्र लिहित आहात त्याच्या पुढचा महिना घ्यायचा. कारण मी तुम्हाला सांगितलं की ही पूर्व सूचना आहे, परतफेड नव्हे. मग नोव्हेंबर मध्ये संपणार आहे, त्यामुळे नोव्हेंबरचा नोव्हेंबर जशाला आला. आपण असं या ठिकाणी ग्राह्य धरलं की पाच वर्ष अगोदरचे हे कर्जरोखे वाटप झालेले आहेत, त्यामुळे आपण काय केलं, दोन हजार पंधराचा उल्लेख या ठिकाणी. तुम्ही दोन हजार सतराचा उल्लेख करू शकता, दोन हजार सोळाचा उल्लेख करू शकता. या ठिकाणी तुम्ही कालावधी लिहिलेला नाहीये. गरज भासली तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कालावधीचाही उल्लेख करू शकता, ठीक आहे. पण न करता डायरेक्ट तुम्ही वर्ष आणि महिना दाखवला तरी सफिशियंट आहे. परत सांगत आहे, महिना आला ज्या तारखेला म्हणजे ज्या महिन्यात आपण पत्र लिहित आहोत त्याच्या पुढचा महिना, आणि वर्ष आलं ज्या वर्षी आपण पत्र लिहित आहोत त्याच्या अगोदरचं वर्ष, ठीक आहे. किती, तीन चार पाच वर्ष अगोदरचं वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. दोन हजार पंधरा कसं आलं लक्षात आलं तुम्हाला?
हां सर.
कोणाची अडचण?
हो सर.
आता दहा टक्के दराचे कॉमन दर आहे, याच्यावर काही जास्त आपल्याला चर्चा करण्याची गरज नाही. आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के या पद्धतीने आपण एक कोणताही टक्केवारी या ठिकाणी व्याजाची दाखवू शकतो. पुढचा आहे मुद्दा एक लाख अपरिवर्तनीय कर्जरोखे. मागच्या पत्रातही उल्लेख आला होता, हे एक लाख काही याचे नाही आहेत, एकट्याचे नाही आहेत, तर हे कॉमन आहेत जे पाच वर्ष अगोदर विकण्यात आले होते. तुम्ही इथं वीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख या पद्धतीने एवढे पर्याय मी तुम्हाला देत आहे. यापैकी कोणताही वापरता येईल, एकच लाख वापरावा असं काही नाही आहे. कंपनीने त्याच्यापेक्षा कमीही विकले असतील एकत्रित, त्याच्यापेक्षा जास्ती विकले असतील, त्यामुळे त्यापैकी तुम्हाला मुद्दा वापरता येईल, आकडा वापरता येईल. आता पुढे वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी परतफेडीस पात्र ठरत आहेत. आता परतफेड कधी पात्र ठरत आहेत म्हणजे त्याचा कालावधी कधी संपत आहे कर्जरोख्याचा, की तारीख, महिना, वर्ष आपणाला घ्यायचा आहे. जसं मी म्हटलं की आपण महिन्याभर अगोदर पत्र पाठवत आहोत म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये ती तारीख संपणार आहे, ऑब्व्हियस आहे, वर्षी तेच असणार आहे. आता राहिला तारखेचा प्रश्न, तारीख काही बोटावर मोजत बसायचं नाही. आज बावीस आहे, बावीस ऑक्टोबर आहे, मग तुम्ही सरळ बावीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर, एकवीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर, चोवीस नोव्हेंबर आलं, म्हणजे एकच नाही, तुम्हाला एवढे पर्याय देता येईल. म्हणजे सरळ सरळ महिना, महिन्यातून एक दोन दिवस कमी, एक दोन दिवस वाढवून टाकले, काही फरक पडत नाही, ठरत आहे. आता दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत. आता संचालक मंडळाची सभा कधी झाली, ज्यामध्ये यांना राखीव निधीतील रकमेचा वापर करून परतफेड करण्याचा निर्णय घेण्यात आला, ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर नुकतीच अगदी दोन दिवसापूर्वी ती सभा झाली, दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी, पाच दिवसापूर्वी. परत तुम्हाला ऑप्शन देत आहे, तिथं दोनच विचार करत बसाल नाही, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, यापैकी तुम्हाला म्हणजे ज्या तारखेला तुम्ही पत्र लिहित आहात त्या तारखेच्या एक दोन दिवसा अगोदरची, तीन चार दिवसा अगोदरची एक तारीख तुम्हाला घ्यायची आहे की त्या तारखेला संचालक मंडळाची सभा झाली, त्या सभेमध्ये ठराव क्रमांक सतराशे साठ, एकशे साठ नंबर आहेत तुमच्याकडे, कोणतीही वापरा, काही फरक की त्यामध्ये नमूद केल्यानुसार कर्जरोखे कंपनीच्या परतफेड राखीव निधीचा उपयोग करून परतफेड करण्यात येतील. तर हा झाला पहिला पॅराग्राफ.
हा सर, समजलं.
अच्छा, त्यानंतर पॅराग्राफ चेंज करा आणि पुढचा पॅराग्राफ स्क्रीनवर दिसत असेल तो लिहून घ्या किंवा लिहून घेतलाही असेल त्याच्यावरही आपण चर्चा करू. की कर्जरोखे परतफेडीचा अर्ज पत्रासोबत पाठवित आहोत. सदर अर्ज भरून त्यासोबत कर्जरोखे प्रमाणपत्र कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयात दहा नोव्हेंबर दोन हजार वीस पर्यंत याची व्यवस्था.
आता कर्जरोखे परतफेड अर्ज सोबत पाठविला जात आहे, जे की त्याने भरून कंपनीला पाठवायचा आहे. ठीक आहे. आता ते कर्जरोखे प्रमाणपत्र आणि कर्जरोखे परतफेडीचा अर्ज हे दोन डॉक्युमेंट त्याला पाठविण्याविषयी सांगण्यात येत आहे. कुठं पाठवायचं आहे तर कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयात. कधीपर्यंत पाठवायचं आहे? दहा नोव्हेंबर. आता ही तारीख कशी आली तर ही तारीख आपण पत्र लिहित असल्याच्या तारखेपासून बारा पंधरा वीस दिवस किंवा ज्या तारखेला त्याची मुदत संपणार आहे त्याच्या आठ दहा दिवस अगोदरची तारीख, या पद्धतीनं तुम्ही दोन्ही पैकी एक कॅल्क्युलेशन करून परत बोटावर मोजत बसू नका. वीस नोव्हेंबरला त्याची मुदत संपत आहे कर्जरोख्याची, आपण दहा दिवस कमी केलं म्हणजे दहा दिवसा अगोदर तरी त्याचा अर्ज यावा या पद्धतीनं, किंवा आपण बावीस ऑक्टोबरला पत्र लिहित आहोत त्यापैकी आपण एक अठरा दिवस म्हणजे वीस दिवसातून दोन दिवस काढले असं नॉर्मली आपण त्या पद्धतीनं ग्राह्य धरू. म्हणजे दोन्हीपैकी एक तर्क त्या ठिकाणी लावा आणि ती तारीख म्हणजे पत्र लिहित असल्याच्या पत्र लिहित असल्याची तारीख आणि मुदत संपत असल्याची तारीख याच्यामध्ये असणारी त्या तारीख तुम्हाला द्यायची आहे. त्याला त्याला एक कालावधी द्यायचा आहे, वेळ द्यायची की या तारखेपर्यंत कंपनीकडे ते जमा करा.
झालं सर.
चला, हा, कोणाची काही अडचण त्यामध्ये?
हा, झालं सर.
त्यानंतर पॅराग्राफ चेंज करा. वरील औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर कर्जरोख्याची रक्कम आपल्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. म्हणजे सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण झाली की कर्जरोख्याची रक्कम जी आहे ती बँक खात्यावर वर्ग करण्यात म्हणजे जमा करण्यात येईल, ट्रान्सफर येईल. आणि मग करायचा, कृपया आपल्या बँक खात्याचा तपशील कंपनी कार्यालयाकडे पाठवावा ही विनंती कळावे. कॉमा म्हणजे पॅराग्राफ चेंज करून आणि मग उजव्या बाजूचा सेक्शन आपला विश्वासू स्वस्तिक मार्बल लिमिटेड करिता एक ओळ सोडा, मध्यभागी स्वाक्षरी, त्याखाली मध्यभागी कंपनी चिटणीस आणि मग त्या खालच्या ओळीला मार्जिनच्या अलीकडे सोबत मार्जिनवर कोलन द्या, कर्ज रोखे परतफेड अर्ज. लिहिणं झालं?
हो सर, झालं.
चला, विमान उडालेलं आहे.